नमस्कार मित्रांनो, आता सर्वांना आतुरता लागली आहे ती माळशिरस हिंदकेसरी मैदानाची. मित्रांनो, महाराष्ट्रातील एक नामवंत मैदान म्हणजे माळशिरस हिंदकेसरी मैदान. या मैदानाचं वर्ष असणार आहे 39वे. मित्रांनो, जुना बैलपोळा माळशिरस हिंदकेसरी मैदान म्हटल्यावर हे पारंपरिक हिंदकेसरीचं ओरिजिनल मैदान आहे. आता सर्वांना आतुरता लागली आहे ती पैऱ्यांची. तर मित्रांनो, बरीच चर्चा आहे की मथुर बलमा असणार आहे की बकासूर सर्जा असणार आहे. तुम्हाला मी या व्हिडिओमार्फत नक्कीच सांगणार आहे सर्जाचा पैरा 100% कोणासोबत आणि मथुरचा पैरा देखील 100% कोणासोबत आहे, हेच मी या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. मित्रांनो, आता माळशिरस मैदानाला येत्या 22 जुलै रोजी सुरुवात होत आहे. 22 तारखेला आपला माळशिरस हिंदकेसरीचा मैदान आहे. हे सर्व टॉपचे नंदी सर्वस्व पणाला लावणार आहेत, कारण की हे मानाचे मैदान हिंदकेसरीचं सर्व जिंकण्यासाठी लढणार आहेत. मित्रांनो, आता डायरेक्ट आपण महत्त्वाच्या विषयाकडेच वळूया. सर्जाचा पैरा कोणासोबत आणि मथुरचा पैरा कोणासोबत? मित्रांनो, तुम्हाला मी 10 दिवसापासून सांगत आलो आहे की मथुर आणि सर्जा ही जोडी माळशिरस हिंदकेसरी मैदानात 100% पळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला अजून एक आठवण म्हणून सांगतो की या 22 तारखेच्या माळशिरस हिंदकेसरी मैदानात बकासूर सर्जासुद्धा पळणार होते, पण मित्रांनो, मथुरचं आणि सर्जाचं ऑलरेडी नियोजन झाल्यामुळे बकासूर आणि सर्जा आपल्याला 17 तारखेच्या विठ्ठल केसरी मैदानात पळताना दिसले. नाहीतर बकासूर सर्जासुद्धा आपल्याला माळशिरस हिंदकेसरी मैदानात पळताना दिसले असते, पण मथुर आणि सर्जा हीच जोडी माळशिरस हिंदकेसरी मैदानात 100% पळताना दिसणार आहे. माझी नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे बकासूरचा पैरा कोणासोबत आहे, हीच मी व्हिडिओ लवकर घेऊन येतोय. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.